न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत बघूया आजच्या ताज्या घडामोडी परिस्थिती खूप शोकाकुल वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आहे जिवाळ्याचा एक नेता गोरगरिबांचा कैवारी आज आपल्यात निघून गेलेला आहे सर सर्व आहे अशी परिस्थिती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली आहेत सर्व सायरा बायरा झालेल्या आहेत काय नेमकी दिशा होईल नेमका आपल्याला काय वाटतं दादांच्या जा जाण्यानं फक्त बारामतीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हळाला आहे चार दिवसापूर्वी दादांनी एक वक्तव्य केलं होतं की ज्यांनी माझ्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप केला त्यांनीच मला सत्तेत सहभागी घेऊन करून घेतलं याचा अर्थ काय होता दा। म्हणजे दादा आरोपी नव्हतेच परंतु जरी त्यांनी आरोप केला तरी दादा सत्तेत सहभागी कशासाठी झाले याचं कारण म्हणजे दादांना समोरच्यांचं जे काळाबेर आहे त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे तो दादांना बाहेर काढायचा होता दा। म्हणून दादा सत्तेत सहभागी झालेते त्यांनी कुठली पदं भूषवण्यासाठी किंवा पैसा कमावण्यासाठी हे सत्तेत सहभागी झाले नव्हते तर दादा फक्त त्यांच्यावर जो सत्तर हजार कोटीचा दा जो भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता त्याला कुठेतरी वाचप फुटावी म्हणून त्यांनी त्या सत्तेत सहभागी झाले सत्तेत सहभागी झाल्यानंतर त्यांनी भाजप सरकारला नव्याण्णव साली शंभर कोटीचा फंड एका प्रोजेक्टमधून मिळाला हे त्यांनी बाहेर काढलं जर त्यांनी भाय, बाहेर बाहेर काढल्यानंतर त्यांनी संपूर्ण देशाला स सा, सा, सांगितलं की भाजपच्या भाजप पक्षाला नव्याण्णव साली शंभर कोटीचा सा पार्टी फंड या महाराष्ट्र सरकारमुळं मे मिळालेला आहे महाराष्ट्र सरकारच्या एका प्रोजेक्टमधून काढून घेतलेला आहे त्याचबरोबर दादा परत चार दिवसांगुरे असे पण बोलले होते की माझ्याकडे यांच्या कारनाम्याच्या फायली आहेत तर दादा हे स्पष्ट उक्ती होते त्यांनी स्पष्ट बोलणं गरजेचं नव्हतं दादा जर स्पष्ट बोलले नसते कदाचित दादा, दादा आपल्यात राहिले असते परंतु असो जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला या उक्तीप्रमाणे दादा आज आपल्यात नाही मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो या या ठिकाणी थांबतो दादांना ही आदरांजली समर्पित करतो महिलांमध्ये मा आपण काय सांगाल नेमके दादा गेल्यानंतर ने ज्या भावना आज महिलांमध्ये मा आहे मोठ्या प्रमाणात महिला समुदाय हा ढसा ढसा आपल्याला दिसून येतो नगरसेविका आहेत कार्यकर्ते आहेत अध्यक्ष म्हणून पद भूषवलेले आहेत काय सांगाल आदरणीय दादा जरी आज आपल्यात नसले तरी आज या सगळ्या लाडक्या बहिणी पोरक्या झालेल्या शंभर टक्के घर आहे पण आज दादांचे जे आचार विचार आहे त्यांच्या कुटुंबाकडे जर पाहिलं आणि एवढा जनसमुदाय जर पाहिला तर सुद्धा म्हणजे तेवढ्याच तत्परतेने प्रश्न सोडवतील अशी मी आशा व्यक्त करते तसेच पारदादा असतील रोहित दादा असतील आपण सर्वांनी जर यांना मनापासून साथ दिली तर नक्कीच दादांसारखं काम करायला त्यांना वेळ लागेल दुसरा दादा होणे नाही आहे पण काम शंभर टक्के ते पूर्ण होईल अशी मी आशा व्यक्त करते आणि त्यांच्याकडनंच आम्हाला आता राष्ट्रवादीची आशा आहे माझी नगरसेविका आपण राहिलेल्या आहात काय भावना आहेत नेमक्या खरं जर नगरसेवक जर झाले असेल तर मी दादांच्या कृपया झाले कारण आत्ता ज्यावेळेस मी एकोणीसशे सत्त्याण्णवला इलेक्शन लढवली त्यावेळेस काँग्रेस आणि सगळे एकत्र होतं काँग्रेस म्हणलं दादांची मिटिंग होती दादांना म्हणलं दादांनी फॉर्म भरला आहे म्हणले तुम्ही निवडून आला पाहिजे माझ्या गावचे आहात तुम्ही माझ्या तालुक्यातले आहात तुम्ही मला कुणाच्या मदत लागली तर सांगा म्हणलं प्रकाश शेटलं सांगा प्रकाश काळ्याला बोलून घेतलं प्रकाशीकडे मला माहीत नाही हे निवडून आलं पाहिजे त्यांच्यामुळं मी आज नगरसेवक भूमिता आळंदीमध्ये आहे आणि दादाच्याविषयी खूप काय बोलायचं आहे खूप म्हणजे जवळ संपर्क झालेला आहे म्हणजे आलेला आहे मला प्रत्येक काम त्यांनी माझं केलेलं आहे कुठलं काम केलं आहे असं नाही आता जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे मला एकच सांगायचं घ्या वाटलं की मुळे पाणी प्यायला मिळते आज बामासखेडचं त्यांची जर सही केली नसती आज पाणी प्यायला मिळेल नसतं हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं हो। आणि इथून पुढे कार्यकर्ता हवालदिल झाला अक्षरशः की ह्या फरका झाला आहे परंतु आपण जागेवर हो राहून त्यांनीच आपल्यासाठी आहोरा कष्ट केलं पन्नास टक्के शंभर टक्के आपल्या जनतेसाठी दिला त्यांनी स्वतःसाठी एक वेळ एक वीडसुद्धा वे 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 घालवला नाही स्वतःसाठी की स्वतःच्या कुटुंबासाठी सकाळी सात ला बाबा तर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत कामं करायचं कुठं पाहिले नाही मी कुठल्याच कुठल्याच आपल्याला एवढाच आपण पाच टक्के तरी प्रामाणिकपणे राहू तर त्यांना समजायचं होईल एवढं मी बोलते आणि संपवते काय सांगाल ज्या दादांच्या जीवावर आपण लोकांची कामं करत होतो आज तुम्ही कुणाला सांगणार आता इथून पुढच्या काळामध्ये तो दादांचा आवाज काय काम आहे हा येणार नाही काय भावना आहेत तुमच्या आजच्या शोकसभेच्या करायला शब्दच अपुरे आहेत आरिफबाई तुम्हाला म्हणून सांगतो की दादा असे दादा होणेच नाही आणि आम्ही म्हणजे जसं आमचं आता वयाच्या हिशोबाने केलं तर माझे धाकटे बंधू होतील दादा पण ते न म्हणता माझा थोरला भाऊ म्हणजे माझी आई वारली वडील वारले एक भाऊ गेला माझी सख्खी बहीण गेली तरी मला एवढं दुःख झालं नाही एवढं दुःख मला झालेलं आहे आणि दादा म्हणजे दादाच होते शब्दाने आपण एखाद्याला दादा म्हणतो आदरा म्हणतो पण त्या ते दादा त्यांची कर्तबगारी त्यांची कामातून तशी ओळख होती आणि दादांना कुठलं काम सांगितलं आहे आणि त्यांनी केलं नाही पक्षाच्या कार्यकर्त्याचं असो किंवा अन्य कोणाचं असो त्यांनी पक्षभेद बघितला नाही जातपात बघितली नाही कार्यकर्ता बघितला कार्यकर्ता मोठा होण्याकरता त्यांनी ताकद दिलेली आहे आणि जे काम केलं आहे आळंदीसाठी ते तुम्हा आम्हाला सर्वांना श्रुत आहे किती बोललं तरी थोडंच होणार आहे शब्दच नाही आहे भविष्यात आता कसे कामं करणार काय करणार काय दिशा काय वाटते समोर काय नाहीच राहिलेलं नाही सगळं म्हणजे उद्ध्वस्त झालंय निशब्द झालो आहे तुम्ही आम्ही आता म्हणजे गुलामगिरीच करावी लागणार आहे आता जो तो कमर्शियल राजकारण झालेलं आहे आजकाल स्पष्ट बोलायचं म्हणजे कोण आता हे इथं बोलतात आता याच्यातले किती जण कुठला पक्ष ब जॉईन करतील स्वतःच्या स्वार्थासाठी ते तुम्ही आम्ही सांगू शकत पूर्वी तुम्ही जे काम करत होता गरिबांसाठी आम्ही दादाला सांगतो हा जो रुबा असायचा तो रुबा पूर्ण संपलाय महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर एकच पर्याय दादा असायचा हा असं सामान्य लोकांमध्ये होतं आता तुम्ही काय करणार नेमकी परिस्थिती करते काय करतात प्रत्येक तसे संबंध आमचे आम्ही छाशी पण आहेत कोणाचंही काम असलं तरी आम्ही कुठूनही ते करून आणू आमच्या आम्ही नाही केलं तर दोन सांग काय सांगाल नेमक्या पक्षाच्या माध्यमातून आपण काम करत असताना दादांना फोन केल्यानंतर दादा नेहमी उचलायचे आज तुमच्या नेमक्या भावना काय आहेत सुमारे दोन दिवसापासून प्रत्येक ठिकाणी टेलिव्हिजन लोकांनी बंद केलेत टेलिव्हिजनवर सुद्धा आता त्या बातम्या पाऊशी वाटत नाही एवढं दुःख लोकांच्या मनात आहे काय सांगाल दादांची ओळख म्हणजे कामाचा माणूस हीच दादांनी आपली ओळख निर्माण केली कुठल्याही पक्षाचा माणूस येऊ द्या कुठल्याही जाती धर्माचा माणूस येऊ द्या दादांनी काम ऐकून घ्यायचं आणि होत असेल तर लगेच त्याच्यावरती काम करतं म्हणून सांगायचं नसेल होत तर नाही होणार म्हणून सांगायचं अशी दादांची कामाची शैली होती आणि ह्या आळंदीच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं दादानं भरपूर केले दोनशे सतरा कोटी या आळंदीच्या विकासासाठी दिले ग्रामीण रुग्णालयाची निर्मिती केली चार नंबर शाळेची इमारत केली असे विविध काय उपक्रम या आळंदी शहरामध्ये राबवले गेले निश्चितपणानं दादांना ठिकाणी मी आदरांजली व्यक्त करतो एक सांगतो आठवण सांगायची म्हणजे ज्यावेळेस शाळेच्या उद्घाटनाला दादा आले होते त्यावेळेस तिथले कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर जोशी म्हणून गोसावी त्यांनी मला फोन केला की दादा येणार आहेत त्यांना आमच्या हॉस्पिटलला भेट द्यायला बोलवा तर मी दादांना कानच सांगितले की दादा असं असं आळंदी कॅन्सरचं हॉस्पिटल आहे आणि तिथं आपल्याला भेट द्यायची एक राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना एक प्रोटोकॉल असतो पण तो प्रोटोकॉल न विसरता तो कार्यक्रम नसताना कार्यक्रमाला तिथं गेले आणि दादांचं दातृत्व त्या दृष्टी तुम्हाला सांगतो की त्यांची अपेक्षा होती पाच दहा लाख रुपये दादांनी दिले तरी बास तर दादांनी पन्नास लाख नाही त्यांनी एक कोट मागितले तर दादांनी सत्तावीस कोटी रुपयाचा ते पेट म्हणून मशीन दिलं आणि ते आज उद्या येणार होतं आणि त्या दा उद्घाटनात दादा येणार होते ते मिळालं त्यांना सत्तावीस कोटी कशाला म्हणतात आणि हे सगळं जनसामान्यांसाठी कळा बरोबर नायकरी पाटील काय सांगाल तुम्ही सातत्याने समाजासाठी त्यांना फोन केला आता कोणाला फोन करणार अशी परिस्थिती वाटते का कार्यकर्ते कुठे जातील कोणाला सांगतील कोण नेता असा आहे की जो सामान्य कार्यकर्त्याचा आज ऐकेल खरं तर महाराष्ट्र राज्यातील राजकारणामध्ये युवकांनी कोणती प्रेरणा घेऊन राजकारणात काम केलं पाहिजे जी काम ज्या लोकांची याच्यावरती आपण काम करू शकतो मग अशी मी सांगितलं श्रद्धांजली वाहत्यावेळी की विलासराव देशमुख साहेब हे आमचे प्रेरणास्थान होते त्याचप्रमाणे जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा असला तरी अजितदादाची प्रशासनावरती आपली पकड त्यांची काम करण्याची पद्धत रोखोक भूमिका होला हो आणि नाहीला नाही म्हणण्याची पद्धत पण जर ते हो म्हटले तर ते काम कोणते परिस्थितीत करणार म्हणजे करणार की गोष्टीचा अनुभव आम्ही अनेकदा घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं बारामतीकर नुसते पोरकीला झालेले पुणे जिल्हा पोरक्याला झालेलं तर महाराष्ट्र पोरका झालं म्हटलं तरी वावू ढरणार नाही आहे आणि खरी खळ आत्ता तरी लोकांना कळल याच्या पुढं शंभर टक्के कळल की दादा असते तर प्रत्येक विराण्याला दादांच्या आठवण वेळेला येईल की बाबा या ठिकाणी ही अडचण झाली तर त्यावेळेला मला दादा हा पर्याय होता दादांना मी त्या ठिकाणी सांगू शकत होतो हो दादा त्या ठिकाणी काम करू शकत होते पण तो पर्याय आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समोरचा नाही तर अख्ख्या राज्यातील युवकच समोरचं आहे राज्यातील युवक समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करायचं की कर नाही करायचं ही परिस्थिती आता सर्वांपुढे मोठी गंभीरतेने उभी राहिलेली आहे आनंदराव काय सांगाल तुम्ही शिवसेनेच्या खूप काळापासून काम करत आहात आता भविष्यामध्ये सर्व संपलं अशी परिस्थिती राष्ट्रवादीमध्ये एकंदर दिसून येते तुम्हाला काय वाटतं कार्यकर्ते नेमके काय करतील काय पुढे दिशा होईल आणि सर्वच ठप्प झाले अशी परिस्थिती आज आहे पक्ष कोणताही असू दे पण दादा जिव्हाळ्याचा माणूस निघून गेला अशा भावना आहेत काय सांगाल काय परिस्थिती वाटते नक्कीच केवळ राष्ट्रवादीच आहे महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय मोठी पोकळी निर्माण झालेली आहे मी एवढंच पडेल कुठलाही पक्ष असो काही असो सर्वांना आवासा दारा होते ते आरतीच्या विकासासाठी यापुढं सर्वपक्षीय मतभेद विसरून जसं दारा एक मुख्य नेतृत्व होतं यापुढे सर्व पक्ष आता मान्यवर या ठिकाणी बरेच आहेत सर्वांना मी या ठिकाणी दादांच्या श्रद्धांजलीच्या निमित्तानं सांगू इच्छितो आळंदीच्या विकासासाठी सगळं पक्षीय मतभेद विसरून एकमुखाने जे जे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील नेतृत्व असेल त्याच्या त्यांच्याकडे पाठपुरावा करून आळंदी शहराच्या विकासासाठी भरपूर निधी आणावा आणि तोच खरे दादांना श्रद्धांजली धरेल महाराज आजी दादांच्या दुःखद निर्णयामुळे संपूर्ण परिसर नव्हे पक्षीय नव्हे तर अपक्षीय लोकांना सुद्धा दुःख झालं आहे आपण वारकरी संप्रदायाचे का आहात आपण काय सांगाल नेमके आपल्या भावना काय भविष्यामध्ये असा नेता होणार नाही असे सामान्यांतून ओ निर्माण होत आहे दादांच्या बाबतीत जर बोलायचं झालं संत वचनाप्रमाणे धर्म जाती धर्म जाती प्रांत भाषा याच्या पलीकडे जाऊन आपल्या कर्तृत्व नेतृत्व आणि दातृत्वाने महाराष्ट्र रात्र दिवस फुलवण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजे दादा कधीही कोणीही जाऊ स्वपक्षातला असो हो या परकीय असो हो, कधीही दादानी भेदभाव केलेला नाही आणि असा आभेद्य असणारा ना शास्त्र असं सांगते मरण त्यालाच येते की ज्याचा समाज विस्मरण होते पण आज बारामतीमध्ये समाज पाहिल्यानंतर दादा गेलेत असं कोणी म्हणू शकत नाही पण दादाच्या पाठीमागे त्यांच्या कर्तृत्व नेतृत्व दातृत्वाने भारावून गेलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं थोडं थोडं घेऊन जरी समाजाची सेवा केली तर दादांना ती खरी श्रद्धांजली अशाच दादा घडामोडी जाणून घेण्यात बघत राहा न्यूज एक्सप्रेस नमस्कार